अभय नेरकर, ओनर ऑफ नेरकर प्रॉपर्टीज. मी आता आपल्याशी संवाद साधतो आहे अतिशय आनंदी आणि अतिशय छान अशा शेल्टर 2024मधून, ज्याचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे माननीय आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या हस्ते, माननीय NMRDAचे चेअरमन अध्यक्ष माननीय खत्री मॅडम यांच्यामार्फत आणि माननीय लीना बनसोड मॅडम यांच्यामार्फत. मला नाशिककरांना या शेल्टरमध्ये येण्यासाठी आव्हान याच्यासाठी करायचं आहे की तुम्ही ऐकता आहात गेल्या 8 दिवसापासून, 15 दिवसापासून, 2 महिन्यापासून या एक्झिबिशनची खूप जास्त चर्चा, खूप जास्त वाट आपण हे बघत असतात आणि हे एक्झिबिशन आता होऊ घातलेलं आहे. याची सुरुवात, याचं उद्घाटन आता झालेलं आहे. तर मला नाशिककरांना विनंती आहे की आज याचा पहिला दिवस आहे आणि हे एक्झिबिशन अजून पुढील 5 दिवस चालणार आहे, म्हणजे 20, 21, 22, 23, 24, 25. तर आपण सर्वांनी वेळात वेळ काढून या एक्झिबिशनला माहिती घेण्यासाठी यावं, हे या निमित्ताने सांगावं असं वाटतं. ते थांबतो. धन्यवाद.